कुटुंबावर सुद्धा महाराज दुःखाची वेळ आली. एवढं मोठं दुःख, एवढं मोठं दुःख. मी सुरुवातीला सांगितलं, याला दारुण दुःख म्हणतात, दारुण. पण जरी दारुण दुःख आलं, भोगणे ते फळ आपलं संचित म्हणायचं. ठेविले अनंते
तैसेची राहावे.
महाराज, कुंती मातेला भगवंताने विचारलं, आता सगळं झाले, तुला काय पाहिजे? कुंती मातेने सांगितलं, केशवा, दुःखच दे माझ्या वाट्याला. अरे आत्या, आजपर्यंत थोडं दुःख होतं का? नाही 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 नाही. दुःखात तुझी आठवण होती, सुखात नाही होतो. सुखात होती का दुःख, देवाची आठवण? नाही नाही नाही. आणि संसार म्हटलं की दुःखरूपच आहे. संसार छोटा होईल किंवा मोठा होईल, त्याचा शेवट पश्चातापच आहे. आणि परमार्थ छोटा होईल किंवा मोठा होईल, त्याचा शेवट आनंद आहे बरं का. बघा तुम्ही, आता मी थोडा एक प्रश्न महिलांना विचारतो बरं का. जर मुलाचं लग्न जमलं, आता तोळा कसा आहे हो? हा, 1,13,000. तरी सुद्धा वरमाई म्हणती काही करा, पण कमीत कमी 5 तोळं तरी पाहिजेच. आता 5 तोळा आणायचं सोपं आहे का हो महाराज? <laughs> साड्या घ्यायला गेलं तरी वरमाई, हे चांगल्या काढा, भारी भारीतल्या काढा. एवढी हवस, एवढी हवस त्या सुनबाईची केली जाती. आता म्हाताऱ्या महिलांना मी विचारतो, तुम्ही बोट वर करा बरं, की माझ्या मनासारखी सून भेटली. <laughs> नाही नाही नाही. अरे वा महाराज, संसारामध्ये शेवटी दुःखच वाटायला आहे बरं का, हे लक्षात ठेवा. दुःखाशिवाय आपल्या वाट्याला काही आलेलं नाही.